राष्ट्रवादी काँग्रेसलाही एकत्रित जागा मिळाली नाही असं भाजपाध्यक्षांनी पत्रकार परिषदे एकत्रित काय आपली मागणी होतो त्या मुळात सरकारामध्ये कुठला पक्ष वगैरे काय नसतो इथं सर्वच एकत्रित येऊन पॅनल केलेलं आहे कारण आपण बघताय सगळीकडेच महाराष्ट्रातली सहकारातली साखर कारखानदारी अडचणीत आलेली आहे ऊस पिकवणारा शेतकरी अडचणीत आलेला आहे साखर कारखान्यामध्ये काम करणारे कामगार पण अडचणीत आलेले आहेत त्यामुळे अशा वेळेस साखर कारखान्यामध्ये किंवा सरकारी चळवळीमध्ये कुठल्याही प्रकारचं राजकारण न आणता शेतकऱ्याच्या आणि कामगारांच्या हिताकरता आपण एकत्र येऊन ह्या संस्था व्यवस्थित चालवत आम्ही पण काही कारखाने चालवतो तिथं पण अडचणी खूप आहेत महाराष्ट्रातही अडचणी खूप आहेत आणि मला असं वाटतं की शेतकऱ्याचं आर्थिक परिवर्तन करणारी कारखाने सर्वच नेत्यांनी सर्वच राजकीय पक्षाच्या पुढाऱ्यांनी आपापले राजकीय मतभेद राजकीय पक्षाचे विचार बाजूला ठेवून शेतकरी आणि कामगार या पृथ्वीपूंच्या नेतृत्वाखाली त्या निवडणुकीमध्ये सर्वांनी त्यांना साथ देवी आणि कारखाना चांगल्या स्थितीमध्ये आणण्यासाठी सर्वांचं सहकार्य असणं गरजेचं आहे त्या भावनेतून आम्ही आज या ठिकाणी मदत करतो बहुराज राज्याच्या राजकारणात आपला अनुभव मोठा आहे एकंदरीत काल संजय त्यांचं यांचं नारकातलं पूर्वी पुस्तकं प्रकाशित झालेलं आहे त्यात मोठे गोप्यस्फोट करण्यात आलेली आहे उदा विशेषत जे अमित शाह यांच्याबद्दल जो पूर्ण आरोप करण्यात आले नरेंद्र मोदी यांच्या संदर्भात आरोपी होतो जो आरोप करण्यात आले कसं हे पुस्तक मी काय पाहिलेलं नाही पुस्तकाचं प्रकाशन झालं एवढं कळलं ते आपल्या माध्यमातूनच कळलेलं आहे मी सगळं पुस्तक आणि वाचल्यानंतर मग माझी प्रतिक्रिया आज तुम्ही आता उपमुख्यमंत्री अजित पवार मतदानाच्या दिवशी भेट झाली काय नेहमीच भेट होती काय ते आले ते म्हणजे आमच्या पॅनलला

आता सुप्रीम कोर्टाने आत्ता तर आदेश दिलेला आहे आता त्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे त्याची प्रक्रिया सुरू झाल्यानंतर मला असं वाटतं की एकदा निवडणुकीचा प्रोग्राम लावले ला। लावल्यानंतर सर्वच राजकीय पक्ष तयार ओके okay.